मागण्या आमच्या हक्काच्या. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? मागण्या आमच्या हक्काच्या. मागण्या आमच्या हक्काच्या. मागण्या आमच्या हक्काच्या.
देशमुख, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा Dharashiv. तर मी शालेय पोषण आहार संघटनेची जिल्हाध्यक्ष असून राज्याची सदस्य आहे. तरी आमच्या कामगाराला आज 23 वर्ष झालं, तर त्यांनी 50 पैशापासून आता 83 रुपयापर्यंत काम करतात. ह्या जगात एवढ्या, भारतात तर एवढं मानधन कमी कुठं असेल का? तर ह्या सरकारनं शालेय पोषण आहार कामगाराचा का विचार करू नये? तर ह्या शालेय पोषण आहार कामगाराचा ह्या शासनानं विचार करावा आणि ह्यांना कमीत कमी हरियाणामध्ये, केरळमध्ये 18,000 मानधन आहे, तर ह्या कामगाराला शासनानं 18,000 मानधन द्यावं आणि शासकीय सेवेत रुजू करावं. 10 महिन्याच्या ऐवजी 12 महिने मानधन द्यावं आणि ह्या कामगाराला शिपायाचा दर्जा द्यावा. तर ह्या कामगाराला शाळेमध्ये शिक्षक गेलं की सगळे साफसफाई करायला लावते ते, झाडाची आळी खुरपायला लावते ते, झाडाला पाणी द्यायला लावते ते आणि संडास बाथरूम पण धुवायला लावते ते. आणि त्याच हातानं शालेय पोषण आहार शिजवित येते. एवढा अत्याचार आमच्या कामगारावर ह्या शासनाला कळत नाही का? तर ह्या शासनानं ह्या कामगाराचा पुरेपूर विचार करावा आणि ह्यांनी 18,000 मानधन येऊन ह्यांनी शासकीय कामात रुजू करावं.
आज काय आंदोलन केलं?
आज आम्ही शाळेमध्ये आज उद्या शाळा भरायची म्हणता ह्या कामगाराला चुकी नसताना अगर आम्ही झाडीत नाव परिसर म्हणलं की आम्ही तुम्हाला काढून टाकू, आम्ही दुसऱ्या बायका घेऊ, तर हे शासनानं लक्षात घ्यावं आणि प्रत्येक शाळेवर पत्र टाकावं की ह्या कामगाराला बिनचुकीचं बिन अन्यायाचं काढायचं नाही. हे आमचं आज आंदोलन केलं.
आंदोलन काय केलं आज?
आंदोलन काय काय केलं आज?
कुठून निघाला होता, काय कुठून आला होता तुम्ही?
काय केलं आज तुम्ही?
आणला कशासाठी आणला? तर खाऊ पोषण आहारमध्ये पगार वाढ नाही, मानधनात वाढ नाही, आम्हाला कुठलं तर सेवेत वाढ नाही, आम्हाला महिन्याच्या 4 सुट्ट्या नसतात आणि नसल ती काम आम्हाला लावतात आणि असल ती रजा भेटायला पाहिजे, 12 महिन्याचं मानधन भेटलं पाहिजे.
रजा भेटायला पाहिजे.
आणि आमच्या मानधनात वाढ झाली तर ठीक आहे, नाहीतर आम्ही कुलपं लावून आम्ही मानधन शिजू देणार नाही कुणाला पण.
कुठल्या महिला जे आहेत त्यांना कायम करायचं.
आता कामावरनं बिन अन्यायाचं कामावरनं काढायचं नाही, अन्याय बघायचा कामावरनं काढायचं, चुकीचं काम आम्हाला लावायची नाही.
Okay okay.
काम.